आदिती जोशीचा Rudra Deshmukh यांच्या आलिशान घरात पहिला दिवस होता. घरातल्या प्रत्येक गोष्टीसाठी स्वतंत्र कर्मचारी होते. ज्या गोष्टी ती आतापर्यंत स्वतः करत होती, त्या इथे लोक तिच्यासाठी करायला तयार होते. तिच्या कपड्यांपासून ते तयार होण्यापासून घरातील क्लर्क स्वतः मदत करत होता. हे सगळं पाहून सुनैना मात्र संतापली होती. तिला आदिती तिथे पाहणंसुद्धा सहन होत नव्हतं. सुनैना, Aaditiच्या खोलीजवळ काही कर्मचारी लावा. तिला काही लागलं तर लगेच मदत मिळाली पाहिजे. Rudraने शांतपणे आदेश दिला. मन दुखलं असलं तरी सुनैनाने मान डोलावली. तिला वाटत होतं, या जगात Rudraच्या सर्वात जवळ कोणी असेल तर ते तीच आहे. पण हा सगळा धक्का, Rudraचं लग्न, तेही तिला काही कळविल्याशिवाय, तिचा आत्मविश्वास हादरवून गेला. Rudraने Aaditiला त्याच्यासोबत येण्यास सांगितले. तो तिला त्याचे कपडे ठेवण्याचा खास रूम दाखवत होता, ज्यात ती त्याची पत्नी म्हणून रोज वापरणार होती. आदिती अवाक झाली. नवीन डिझाईन्सचे कपडे, अनगिनत जोडे, पर्स, प्रत्येक वस्तू अगदी आकर्षक आणि व्यवस्थित लावलेली. तू आधी कधी बॉयफ्रेंड वगैरे ठेवला होतास का? Aaditiने निरागसपणे विचारलं. पण लगेचच तिने हसू देत ते झाकून टाकलं. रुद्र थंड स्वरात म्हणाला, आपल्यात काही मर्यादा असतील. काही गोष्टी मी तुला करू देईन, पण काही तू मला करू शकत नाहीस. आदिती शांतपणे मान हलवली. या नात्यावर नियंत्रण कोणाचं आहे हे तिला स्पष्टपणे जाणवत होतं. ती आनंदाने खोलीत इकडे तिकडे पाहू लागली. तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच मिळालेल्या या सुविधांनी ती थक्क झाली. खरंच एवढी किंमत आहे? शर्टचा प्राइस टॅग पाहून Aaditiचे डोळे विस्फारले. रुद्र तिच्याकडे बघून हलकेच हसला, तर बाजूला उभी सुनैना चिडून निघून गेली. तू कुठेही जायचं असेल तर दोन पर्सनल असिस्टंट तुझ्यासोबत असतील आणि काही लागलं तर सुनैनाला सांग, ती सांभाळेल. Aaditiने मान डोलावली, पण सुनैनाच्या चेहऱ्यावरचं त्रासलेपण स्पष्ट दिसत होतं. आज रात्री तुला माझ्या आईवडिलांना भेटायला यायचं आहे, त्यामुळे योग्य कपडे निवड. हे लोक तुला तयार करतील. रुद्र म्हणाला. आजच तुझ्या आईवडिलांना? आदिती आश्चर्याने म्हणाली. रुद्र मोबाईल वापरत जिने चढत होता आणि आदिती त्याच्या मागून रेलिंग पकडून हळूवार चढत होती. घराचं वैभव पाहून तिचं मन भारावून गेलं.
देशमुख घरातील कर्मचारी आदितीला रुद्रसोबत वर जाताना पाहून आश्चर्यचकित झाले. या घराचा नियम होता, रुद्र घरी असताना कोणीही दुसऱ्या मजल्यावर जात नाही. जसा रुद्र आपल्या खोलीत जात होता तसा त्याने दार लावण्याचा प्रयत्न केला. पण ओ! दरवाजा आदितीच्या कपाळावर धडकल्यामुळे ती थांबली. रुद्र दचकलाच. इथे काय करतेस तू? तुम्ही वर ये म्हटलं म्हणून आले, आदितीने हळू आवाजात सांगितलं. तो तिच्याकडे पाहिला. ती खरंच दुखावली होती. चल, खाली ये माझ्यासोबत. तो तिचा हात पकडून खाली आणलं. सर्व कर्मचारी त्याच्याकडे पाहत होते. सुनैनाने तर स्मित करत समजूत काढली की रुद्र तिच्यावर ओरडणार आहे. सुनैना, थंड पाण्याचं भांडं आणि छोटा टॉवेल घेऊन ये, रुद्रने आदेश दिला. सुनैना बर्फ भरलेलं थंड पाणी घेऊन आली. तिला वाटलं रुद्र हे आदितीवर ओतणार. पण बस नीट, मी तुला कॉम्प्रेस लावतो. आदिती शांतपणे बसली. रुद्रने थंड टॉवेल तिच्या कपाळावर अलगद ठेवला. कर्मचारी थक्क झाले. घरचा कडक यंग मास्टर एका मुलीकडे इतकं लक्ष देताना पाहणं त्यांच्यासाठी नवीन होतं. सुनैना संतापात विचारली, मास्टर, मी मदत करू का? नको, मीच करतो. हे ऐकून सुनैनाचा चेहरा अधिकच उतरला. आदिती लाजत म्हणाली, सॉरी, विचारलं नाही म्हणून तुमच्या मागे आले. काही हरकत नाही, आपण लग्न करतोय, तुला इथल्या सवयी लागतील, रुद्र सहजपणे म्हणाला. आदितीचं हृदय धडधडू लागलं. कर्मचारी गेल्यावर रुद्र तिच्याकडे झुकत म्हणाला, थोडं नैसर्गिक वाग. लोकांसमोर आपण डेटिंग कपलसारखे दिसलो पाहिजे. रुद्रचा चेहरा एवढा जवळ येताच आदिती गोंधळली. मी कधी कोणाला डेटच केलेलं नाही, त्यामुळे कसं वागायचं ते माहीत नाही. रुद्र दचकला. हा तुझा पहिला अनुभव? आदितीने शांतपणे होकार दिला. मग तुला शिकवावंच लागेल. मला ऑकवर्ड वागणूक नकोय, सगळं परफेक्ट दिसलं पाहिजे. रुद्रचा अधिकार स्पष्ट होता. आदितीने मनाशी ठरवलं, इथल्या सुविधा पाहून कडवट गोष्टी दुर्लक्ष करणंच जास्त सोपं आहे. रात्रीच्या डिनरविषयी ते दोघे काही वेळ बोलले. रुद्र म्हणाला, माझ्या वडिलांसमोर नैसर्गिक वाग. मला हनी म्हण किंवा माय लव्ह, काहीही. हनी? ती अडखळली. काहीतरी म्हण, माझ्या वडिलांना संशय यायला नको.
रुद्र दुसऱ्या मजल्यावर निघून गेला. रात्री आदिती तयार होऊन आली. तिने निवडलेला लांब, एलिगंट ड्रेस तिच्या अंगावर अप्रतिम शोभत होता. रुद्रने तिला पाहताच क्षणभर डोळे विस्फारले. जणू त्याला आदिती नव्हे, एखादी नवीनच व्यक्ती दिसली होती.